की देशाच्या इतिहासामध्ये आता आपलं सरकार पहिलं सरकार ठरणार आहे की ज्या सरकारने 2025 पासनं 2030 पर्यंत विजेचे दर घोषित केले. आणि पूर्वी आपण जर गेल्या 15 वर्षात बघितलं, 20 वर्षात बघितलं, तर दरवर्षी आपले विजेचे दर हे 9 टक्क्यांनी वाढतात दरवर्षी. तुम्हाला ते लक्षात येत नाही, कारण MERC ते वाढवते, सरकार वाढवत नाही. दरवर्षी MERC 9 टक्क्यांनी वाढवते, ऑटोमॅटिक ते विजेच्या बिलात लावून आपल्याकडे येतात आणि आपल्याला ते भरावे लागतात. पण आता मात्र आपण नवीन जे दर MERC कडनं अप्रूव्ह करून घेतले, याच्यामध्ये दरवर्षी विजेचे दर आता आपण कमी करणार आहोत, ते वाढवणार नाही आहोत. म्हणजे आपल्या 70% ग्राहकांकरता, जे 100 युनिट पर्यंत वीज वापरतात, त्या 70% ग्राहकांना तर 2024 मध्ये त्यांचं जे बिल होतं ते वाढण्याच्या ऐवजी ते 2030 पर्यंत 26 टक्क्यांनी कमी होणार आहे. दरवर्षी ते कमी होत जाणार आहे. त्यामुळे आता विजेची दरवाढ याच्यावर विरोधकांना आंदोलनच करता येणार नाही. 5 वर्षाचे रेट घोषित करून टाकलेले आहेत आणि ते दरवर्षी आपण कमी केलेले आहेत. एक प्रकारे मोठं ट्रान्सफॉर्मेशन आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे.